नर्मदे हर. बसने नर्मदा परिक्रमा भाग पाचवा. वेगवेगळ्या दत्तस्थानी जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घ्यावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि त्या स्थानांना भेट द्यावी, तिथली जी ऊर्जा आहे त्याचा अनुभव घ्यावा अशी अगदी खूप मनापासून इच्छा असते. त्यातलंच एक स्थान म्हणजे भालोद. प्रतापे महाराजांना भालोद येथील दत्तमूर्ती नर्मदा परिक्रमा करत असतानाच एका कुटुंबियांकडून मिळाली आणि या दत्तमूर्तीची स्थापना नर्मदेच्या किनारीच करावी अशी भगवंताचीच इच्छा होती. त्यामुळे प्रतापे महाराजांनी आपली नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर या मूर्तीची स्थापना भालोद येथे केली. या मूर्तीचं दर्शन घ्यावं आणि प्रतापे महाराजांचं दर्शन घ्यावं ही इच्छा या नर्मदा परिक्रमेमध्ये पूर्ण झाली. यावेळी आम्ही महाराजांचा सत्संग तर घेतलाच, पण त्याचसोबत तिथे मंदिराच्या वर असलेल्या खोल्यांमध्ये जाऊन ऊर्जेचा अनुभव घे असे महाराजांनी सांगितल्यानंतर मी आणि आशाताई तिथे वर जाऊन थोडा वेळ ध्यानधारणा करत बसलो. महाराजांची परवानगी घेऊन आपण कधीही तिथे येऊ शकतो असं महाराजांनी सांगितलं, तर आपल्याला इच्छा असेल तर आपण नक्की जावं. यापुढे आम्ही बलबला कुंड इथे गेलो आणि या कुंडामध्ये खरोखर जादुई कुंड आहे. आपण नर्मदे हर म्हटल्यानंतर या कुंडातून बुडबुडे येतात आणि ह्याचा साक्षात आमच्या डोळ्यासमोर घडलेली ही घटना आहे. आम्ही नर्मदे हरचा जयघोष करत होतो आणि मैया तिचं दर्शन देत होती, ते बुडबुडे येत होते. याच्या मागे वैज्ञानिक कारण नक्कीच असेल, पण आम्हाला जे आध्यात्मिक कारण मैयाला आमची हाक ऐकायला येत होती हे जे आम्हाला वाटत होतं त्यांनी आम्ही खूप आनंदात होतो आणि खरोखर हा आनंद अवर्णनीय असा आहे. प्रत्येक कल्पात नद्यांचाच काय समुद्राचाही क्षय होतो असं म्हटलं जातं, पण सप्तकल्पात तिचा क्षय झालेला नाही किंवा जी मृत झालेली नाही अशी ही अमृता म्हणजेच माझी नर्मदा मैया अतिशय निखळ, शांत, स्वच्छ, सर्व निसर्गाने नटलेली अशी ही माझी नदी आम्हाला खूप आनंद देत होती. आणि ही परिक्रमा म्हणजे सगळ्यांसाठी जो कुतूहलाचा विषय होता तो आम्ही स्वतः अनुभवत होतो, त्याचा आनंद घेत होतो, त्यामुळे आम्ही खूप आनंदात होतो. यानंतर आम्ही हनुमान टेकडी आणि कोटेश्वर महादेव मंदिर इथे सुद्धा दर्शन घेतलं. जसं मी म्हटलं की मैयाच्या किनारी महादेवांची खूप मंदिरं आहेत, तर तसंच एक मंदिर. आणि यानंतरचा जो आमचा प्रवास होता, आम्ही विमलेश्वरला राहिलो आणि मग समुद्र प्रवास करून मिठी तलाईपर्यंत आम्हाला मैयाच्या पलीकडच्या तीरावर जायचं होतं. तर हा जो प्रवास आहे हा प्रवास तर अगदी म्हणजे करूनच बघावा, मगच त्याचा अर्थ, त्याचा आनंद आपल्याला कळू शकेल. खरं बघायला गेलं तर आता हा प्रवास खूप सुकर झालेला आहे, परंतु आधीच्या काही परिक्रमावासींनी त्यांचे सांगितलेले अनुभव, ज्यांनी पायी परिक्रमा पूर्वी खूप जुन्या असताना केल्या होत्या त्यांचे अनुभव आणि इतर पुस्तकांमध्ये मी जे काही वाचलेलं होतं त्या आधारे मला जो अनुभव आला तो तर अगदीच आनंददायी होता. आम्हाला काही विशेष त्रास झालेलासुद्धा आम्हाला आठवत नाही आहे. उलट मैयानी आमची इतकी काळजी घेतली की आम्ही ज्या वेळेला सकाळी साधारण काहीतरी 5 वाजता वगैरे पोहोचलो तिथे, त्यानंतर आम्ही जो प्रवास सुरू केला, बोट आम्हाला मिळाली, त्याला एक अर्धा पाऊण तासमध्ये गेला आणि मग त्या बोटीमधून आमचा प्रवास सुरू झाला. हा रेवासागर पार करणं अतिशय आनंददायी होतं आणि हा संपूर्ण प्रवास करत असताना सगळ्यांचा नर्मदे हरचा जयघोष चालू होता आणि त्यामुळे अतिशय पवित्र असं वातावरण वाटत होतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, हसरे चेहरे, मैयाचं दर्शन, मैया सागरात विलीन जिथे होते त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही तिला प्रदक्षिणा घालून परत येत होतो, दुसऱ्या तटावर जात होतो. हा सगळाच प्रवास खूप आनंददायी होता. तर इथे बोटीमधून मैयाचं जल थोडंसं सोडून द्यायचं असतं, आपल्याकडे असलेल्या बॉटलमधलं जल, आणि दुसरं जल भरून घ्यायचं असतं, ते सुद्धा आम्ही इथे केलं. आणि ह्या प्रत्येक क्षणाला प्रत्येक गोष्ट करताना अगदी मैयामय झालेलो होतो. सीगल सगळ्या बाजूनी आम्हाला घेराव घातला होता त्यांनी आमच्या बोटीला आणि आमच्यातले काही जण त्यांना असे खाऊ देत होते, त्यामुळे ते आणखीनच आमच्या जवळ येत होते. उगवता सूर्य प्रत्येक आशा मनामध्ये जागृत करत होता आणि ही जी आशा आहे ही मैयाच्या भेटीची होती, मैयाच्या आशीर्वादाची होती, हे आमच्या लक्षात येत होतं. आम्ही बसमधले सगळेजण तिथे होतोच बोटीवर, पण त्यासोबतच मिसाळ महाराज आणि त्यांचा संपूर्ण जो चमू होते तर ते सुद्धा आमच्यासोबत होते. त्यामुळे हा प्रवास अतिशय छान सुंदर असा चालला होता आणि त्याचा आनंद आम्ही घेतला. या प्रवासामध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळालं, बघायला मिळालं, निसर्गाचं एक वेगळं रूप अनुभवायला मिळालं. साक्षात शिवशंकरांकडून वायुदेवाला आणि त्याच्याकडून मार्कंडेयाला या पुराणाचं ज्ञान झालं. ते नर्मदा पुराण युधिष्ठिराला त्यांनी सांगितलं असा उल्लेख आहे. त्यामध्ये नर्मदेची विविध नावं, तिच्या कथा, नर्मदेची उत्पत्ती, नर्मदा स्नानांचे फल, कल्पांती नर्मदेची स्थिती, नर्मदेचं महात्म्य, स्तोत्र, नर्मदा परिक्रमा करताना कोणते नियम पाळावेत, असं सगळं आधी वाचलेलं होतं आणि या तीर्थांची वर्णनं किंवा महात्म्यांची वर्णनं वाचलेली होती. तर प्रत्यक्ष नर्मदा परिक्रमा करताना या प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेत घेत माझा प्रवास सुरू होता. नर्मदा परिक्रमा करून आल्यानंतर अनेकांनी नर्मदा परिक्रमेवरचे लेख किंवा व्हिडिओ किंवा पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत आणि काही जणांचा त्याला आक्षेपसुद्धा आहे. पण एक शिक्षिका असल्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की आपल्याला जो जो अनुभव आला आहे तो जर आपण शब्दात मांडू शकत असू तर त्यासारखा आनंद नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला नर्मदा परिक्रमा झाल्यानंतर काहीही लिहावंसं वाटतं, मैयाच्या आठवणी जागृत कराव्याशा वाटतात, तर आपल्या लिखाणानंतर, आपल्या बोलण्यानंतर इतरांना जर मैयाच्या भेटीची ओढ लागली किंवा प्रेरणा मिळाली तर अतिशय चांगलं घडेल आणि मैयाची भेट सगळ्यांनी घ्यावी, फक्त ती एका विशिष्ट नियमामध्ये राहून घ्यावी अशी खूप मनापासून इच्छा आहे. आम्ही ते जितकं जास्त नियमात राहून करता येईल तितका अनुभव घेतला आणि म्हणूनच आम्हाला तो खूप आवडला. आम्ही खूप लवकर प्रवास सुरू केलेला होता, त्यामुळे हा रत्नासागर पार केल्यानंतर आम्हाला प्रचंड भूक लागलेली होती आणि आमची गाडी मिठी तलाई इथे उभी होती. त्यावेळेला सागर पार केल्यानंतर तिथे अनेक सेवाभावी लोक सर्व परिक्रमावासींसाठी काही ना काहीतरी खाऊ घेऊन उभे होते. ही खरोखर म्हणजे मैयाने दिलेला हा सेवाभाव आहे आणि ही सेवाभावी वृत्ती आम्ही संपूर्ण नर्मदा खंडामध्ये भरपूर अनुभवली. नीलकंठ मंदिराचं दर्शन घेऊन पुढे आम्ही नारेश्वरला गेलो, जिथे रंगावधूत स्वामींचं दर्शन घेतलं आणि ज्या ठिकाणी दत्तबावनी म्हटली गेली किंवा लिहिली गेली त्या ठिकाणी बसून आम्ही दत्तबावनीचे पाठसुद्धा केले. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी ऊर्जा आम्ही अनुभवत होतो आणि त्या ऊर्जेचा अनुभव घेत घेत आम्ही पुढचा प्रवास करत होतो. वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन घेताना कुबेर भांडारी किंवा नर्मदा परिक्रमेमध्ये लागलेली जी स्थळं होती, जिथे महादेवांची मंदिरं होती म्हणा किंवा इतर देवांची सुद्धा मंदिरं होती, तिथे सुद्धा आम्ही खूप आनंदाने आनंद घेत होतो, त्या गावाचा आनंद घेत होतो. तिलकवाडा येथे जी मडकी तयार केली होती, आम्ही अशी छान उभं राहून प्रत्यक्ष त्या कुंभाराचं जे कलात्मक असं काम आहे ते सुद्धा आम्ही पाहत होतो. अशा ग्रामीण परिसराचा दर्शन घेत, ग्रामीण परिसराचं म्हणजे आध्यात्मिक दर्शन तर आम्ही घेतच होतो, त्यासोबत या सगळ्या दर्शनाने सुद्धा आम्हाला भरपूर आनंद मिळाला. पुढे आम्ही जिथे मैयाला अभिषेक करणार होतो ते ठिकाण होतं गरुडेश्वर. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी ज्या मूर्तीसोबत गप्पा मारल्या, जी मूर्ती त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलत होती, अशा दत्तमूर्तीचं दर्शन घेणं, तिथे मैयाला अभिषेक करणं, मैयाला दुग्धाभिषेक करणं, असा सगळा एक आनंददायी सोहळा आम्ही अनुभवला. या ठिकाणी मला थोडंसं मनामध्ये असं आलं की मला माझ्या हाताने दुग्धाभिषेक करायला तिथे मिळाला नव्हता, पण पुढे सेठानी घाटावर मैयानी माझी ही इच्छा पूर्ण केली आणि खरोखर मैया तुमच्या मनातली इच्छासुद्धा ऐकते याचा अनुभव या पूर्ण परिक्रमेमध्ये तुम्हाला अनेकदा येतो. तुम्हाला प्रत्यक्ष तोंडाने मैयाला काही सांगण्याची गरजच लागत नाही.
तुमच्या मनात एखादी गोष्ट आली आणि ती मनापासून तुम्ही म्हटलेली असेल आणि ती चांगली असेल तर मैया तुमची इच्छा नक्की पूर्ण करते, याचा अनुभव अगदी पदोपदी आम्ही घेतला. श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागामध्ये देवतीर्थ महात्म्य नावाचा एक अध्याय आहे. या अध्यायामध्ये असं म्हटलेलं आहे की देवतीर्थाला गेल्यानंतर तिथे केलेलं स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवपूजन अशी सगळी कर्म आपण केली तर त्याचं जो आपल्याला मिळणारं पुण्य आहे हे अनंत पटीने वाढत असतं. आणि आम्ही जे काही या मैयाच्या किनाऱ्यावर केलं या 21 दिवसामध्ये, तिथे आमचं जर पुण्य वाढलेलं असेल तर ते मैयाने कायम वाढवत राहावं आणि आम्हाला परत परत ही संधी द्यावी. सातत्याने आम्ही मैयाच्या किनारी यावं, मैयामध्ये स्नान करावं, मैयाचं जप करावा, मैयाचं आरती करावी अशी खूप मनापासून इच्छा आहे. मैयाने आमची प्रार्थना ऐकावी आणि आम्हाला पुन्हा पुन्हा ही संधी द्यावी असं प्रत्येकाच्याच मनामध्ये येत होतं. समोर मैया आणि आम्ही मैयाची आराधना करत आहोत असं जे त्यावेळेचं वातावरण होतं ते खरोखर आत्ता पाहतानासुद्धा त्याची ऊर्जा आम्हाला जाणवती आहे. नसानसात मैयाचं जे पावित्र्य आहे ते भिनलेलं होतं आणि हा आनंद खरोखरच शब्दात व्यक्त करता येण्यासारखा नाही आहे. त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे अशा भावना प्रत्येकाच्या मनात होत्या. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन काही पाहू. नर्मदे हर.
अलक्ष लक्ष किन्नरामरासुरारिपूजितं सुलक्षनीरतीरधीरपक्षिलक्षकूजितं वशिष्ठशिष्टपिप्पलादकर्दमादिशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. सनत्कुमारनाचिकेतकश्यपादिषट्पदै धृतं स्वकीयमानसेषु नारदादिषट्पदै रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष लक्ष पापलक्षसारसायुधं त्वतस्तु जीवजन्तुतन्तुभुक्तिमुक्तिदायकं विरञ्चि विष्णुशङ्करं स्वकीयधामवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अहोमृतं स्वनं श्रुतं महेशकेशजातटे किरातसूतवाङ्गवेषु पण्डिते शठे नठे दुरन्तपापतापहारि सर्वजन्तुशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे.
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर.